पूर्णा तालुक्यातील कानखेड निळा शिवारातील पूर्णा नदीपात्रातून विवाह सोहळ्यासाठी जाणाऱ्या पाहुण्यांची एक नाव एका बाजूने वजन अधिक झाल्याने नदीपात्रात उलटली. नदीकाठच्या नागरिकांनी मदतीसाठी धाव तात्काळ घेतल्यामुळे पाच ते सहा जण सुदैवाने बचवले. संभाजी सूर्यवंशी व प्रभाकर सूर्यवंशी यांच्या कन्येचा विवाह सोहळा होता. या समारंभासाठी साथेफळ, कातनेश्वर, आहेरवाडी, नांदेड आदी भागातून पाहुणे येत होते. सुरक्षित मार्ग म्हणून कानखेड मार्ग पूर्णा नदी ओलांडण्याचा पर्याय निवडण्यात आला होता. पाहुणे तारफ्याने नदीपात्रात पार करत होते. यावेळी दोन दुचाकीसह पाच सहा जण नावेत होते. नावेत एका बाजूने वजन अधिक झाल्याने नाव काही अंतरावर जाताच उलटली. अचानक झालेल्या या घटनेमुळे नावेत असलेल्या सर्वजण थेट पाण्यात कोसळले. काही क्षणात आरडाओरडा सुरू झाली. घटनेच्या वेळी नदी किनारी उपस्थित असलेल्या नागरिकांनी व नावाड्यांनी प्रसावधान राखत मदतीला धाव घेतली. सर्वजण सुखरूप बाहेर काढण्यात आले. यामध्ये दुचाक्याही पाण्यातून बाहेर काढण्यात आल्या. नाव नदीपात्राच्या मध्यभागी उलटली असली तरी मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. मात्र नदीच्या काठाजवळ ही दुर्घटना घडल्याने मोठा अनर्थ टळला.